नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण संन्यासासंबंधी थोडी माहिती घेतली होती की संन्यासी कसे असावे. यापुढे आपण बघणार आहोत की संन्याशांचा मुख्य धर्म काय आहे. संन्यासाचा मुख्य धर्म शांती आणि अहिंसा होय, त्याने त्या धर्माचे पालन करावे. वानप्रस्थाचा मुख्य धर्म तपश्चर्या, तत्व विचार जाणणे हा होय, म्हणून या आश्रमात भगवंताला जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. गृहस्थाश्रमात प्राण्यांचे रक्षण करावे, यज्ञयाग करावा. थोडक्यात प्रपंच करत असताना सुद्धा सर्वांची सेवा करावी, भगवंताचा विसर पडू देऊ नये आणि ब्रह्मचर्य काळात गुरूंची सेवा करावी आणि विद्या प्राप्त करून घ्यावी. अशा प्रकारे प्रत्येक आश्रमात आपल्याला नेमून दिलेल्या धर्माचे आचरण करतो आणि नित्य भगवंत चिंतन करतो, त्याच्या मनात भगवंताप्रती दृढ भक्ती निर्माण होते आणि या अखंड भक्तीच्या द्वारा तो भगवंताला प्राप्त करून घेतो. थोडक्यात प्रत्येकाने आश्रमात मनुष्याने नित्य भगवंताचे स्मरण केले पाहिजे, त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच त्याच्या जन्माचे सार्थक होते हे निश्चित. यानंतर पुढे भक्ती, यम आणि नियम याविषयी भगवंत सांगतात. चार वर्ण आणि चार आश्रम यांचे सविस्तर ज्ञान दिल्यानंतर भगवंत उद्धवाला भक्ती, यम आणि नियम यांचे सविस्तर वर्णन करून सांगतात. वैराग्ययुक्त ज्ञान काय आहे हे सांगताना भगवंत म्हणतात, ज्ञानी पुरुष भगवंताशिवाय इतर कुठल्याच गोष्टीवर प्रेम करीत नाही. हे विश्व ही भगवंताची माया आहे हे त्याने जाणून घेतलेले असते. ज्ञानी पुरुष ज्ञानाने भगवंताला आपल्या अंतःकरणात धारण करतो. तपश्चर्या, तीर्थयात्रा, जपजाप्य, दान इत्यादी क्रिया श्रेष्ठ आहेतच, पण ज्ञान हे त्याहून सुद्धा श्रेष्ठ आहे. कारण भगवंताविषयी ज्ञान प्राप्त झाले तर कोणतीही सिद्धी प्राप्त करून घेता येते. म्हणूनच या इतर गोष्टींपेक्षा ज्ञान प्राप्त करून आत्मस्वरूपाला जाणून घ्यावे आणि भक्तिभावाने भगवंताचे भजन करावे. यानंतर उद्धव भगवंताला भक्तीविषयी सांगावे अशी विनंती करतात. उद्धव म्हणतात, या संसारात माणूस तीन तापांनी त्रस्त झालेला असतो, म्हणजे आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. त्यावेळी आपल्या चरणकमलांना शरण शरण जाणे हाच यावरील उत्तम मार्ग आहे, कारण हे चरणकमलच शरणागतांना अभय देणारे आहे. भगवंत सांगतात, महाभारतीय युद्ध संपल्यावर युधिष्ठिराला शोक झाला. या संपूर्ण संहाराला आपण कारण आहोत असे त्याला वाटत होते. तेव्हा भीष्म पितामहांनी त्याला पुष्कळ धर्मासंबंधी ज्ञान दिले आणि शेवटी मोक्षाचे साधन काय आहे असे विचारले असता त्यांनी ज्ञान, वैराग्य, विज्ञान, श्रद्धा आणि भक्तीने परिपूर्ण असे जे ज्ञान दिले तेच मी तुला सांगतो.
पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, तीन गुण, प्रकृती, पुरुष, महत्तत्व आणि अहंकार अशी अठ्ठावीस तत्वे आहेत. ती किडामुंगीपासून सर्व प्राणीमात्रात आहेत. अगदी ब्रह्मदेवात सुद्धा आहेत. आणि सर्वांचा कारण हा परमात्मा सर्वांच्या अंतर्यामी आहे. अशा प्रकारची जाणीव म्हणजे ज्ञान आणि या सर्वांचे श्रेष्ठ कारण परब्रह्म आहे याची खात्री होणे हे विज्ञान होय. याच तत्वापासून त्रिगुणात्मक पदार्थांची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतात. हे जगत पूर्वी नव्हते, शेवटी नसणार आहे. म्हणूनच आता जे त्याचे अस्तित्व आहे ते आपल्याला दिसते तेही नष्ट होणार आहे. फक्त आत्मा अविनाशी आहे, बाकी सर्व नष्ट होणार आहे. अशा प्रकारचा मनाचा दृढ निश्चय झाला पाहिजे तरच भगवंताची प्राप्ती होते. अशा प्रकारचे ज्ञान आणि विज्ञान प्राप्त करून घ्यायचे असेल तर केवळ भक्तीच केली पाहिजे. भगवंत पुढे सांगतात, जसे या लोकातील भोग आणि बाह्य सुखाची साधने कधीतरी नष्ट होणार आहेत, तसेच स्वर्गादी ब्रह्मलोकापर्यंतची सुखेही आहेत. पुण्यसाठा नष्ट झाला की स्वर्गात सुद्धा क्षणभरही राहता येत नाही. ही गोष्ट विवेकाने जाणून घेतली पाहिजे. म्हणून चिरकाल सुख प्राप्त करून घेण्याची इच्छा असणाऱ्याने भगवंताची भक्ती करावी. मनात भक्ती निर्माण होण्यासाठी त्याच्या कथांचे नित्य श्रवण मनन करावे. त्याची स्तुती गावी. सर्व प्राणीमात्रांमधील भगवंत पहावा. आपले सर्व व्यवहार भगवंतासाठीच असले पाहिजेत. मुख्य म्हणजे आपले मन त्या भगवंताला अर्पण करावे. भगवंत सांगतात, जे लोक धर्माचे पालन करून माझ्याप्रती समर्पण भाव ठेवतात त्यांच्याच हृदयात भक्तीचे बीज रोवले जाते. पण जेव्हा हेच मन प्रपंचात रममाण होते तेव्हा आपल्यातील रजोगुण वाढतो आणि तो नश्वर गोष्टींच्या मागे लागतो. पण खरा धर्म तोच आहे ज्यामुळे भगवंताप्रती भक्ती उत्पन्न होते आणि हेच खरे ज्ञान होय. यानंतर उद्धवाने यम आणि नियम या संबंधी विचारले की यम आणि नियम किती प्रकारचे आहेत, शम म्हणजे काय? त्याची उत्तरे देताना भगवंत सांगतात, अहिंसा, सत्य, चोरी न करणे, आसक्ती नसणे, लज्जा, असंग्रह, आस्तिकता, ब्रह्मचर्य, मौन, स्थिरता, क्षमा आणि अभय हे गुण म्हणजे यम होत. यम पाळावे म्हणजे वर सांगितलेले गुण अंगी आणावे लागतात. सामान्य माणसाला हे सर्व गुण अंगी आणणे आणि त्याप्रमाणे आचरण करणे शक्य होत नाही.
म्हणून सामान्यांसाठी काही नियम सांगितले आहेत. अंतःशुद्धी, बहिशुद्धी, जप, तप, हवन, श्रद्धा, अतिथी सेवा, भगवंताचे पूजन, तीर्थयात्रा, परोपकार, संतोष आणि गुरुसेवा हे नियम आहेत. रोजच्या जीवनात या सर्व गुणांची जोपासना करणे म्हणजेच आपले संस्कार आहेत. हे संस्कार एका पिढीने दुसऱ्या पिढीत रुजवायचे असतात. थोडक्यात शम म्हणजे मनाला सांसारिक विषयांपासून दूर दूर ठेवणे, मनाला आपल्या स्वाधीन ठेवणे, म्हणजेच मन सांगेल त्याप्रमाणे न वागता आपण सांगू त्याप्रमाणे मनाने वागले पाहिजे. तर दम म्हणजे इंद्रिय नियमन करणे. इंद्रियांना सर्व गोष्टी पुरवायच्या पण मर्यादित स्वरूपात. उद्धवाने विचारले, तितिक्षा, धैर्य, दान, तपश्चर्या, शौर्य, सत्य, ऋत, त्याग, कल्याणकारी धन, यज्ञ, दक्षिणा यांचे स्वरूप स्पष्ट करून सांगावे. यावर भगवंत सांगतात, दुःख सहन करणे म्हणजे तितिक्षा. यालाच व्यवहारात आपण सहनशीलता म्हणतो. माणसाला जीवनात अनेक बऱ्या वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागते. कमकुवत माणसे दुःखाच्या प्रसंगी खचून जातात, पण अशी माणसे जीवनात यशस्वी पण होऊ शकत नाहीत. यासाठी प्रत्येकाने आपली सहन करण्याची ताकद वाढवली पाहिजे. धर्म धैर्य म्हणजे जीभ आणि जने जननेंद्रिय यांच्यावर ताबा मिळवणे होय. जिभेवर ताबा खाण्यासाठी असो किंवा बोलण्यासाठी असलाच पाहिजे. खाण्यासाठी जिभेवर ताबा नसेल तर आरोग्य बिघडते आणि बोलण्यासाठी ताबा नसेल तर माणसांशी असलेले संबंध बिघडतात. इंद्रियांवर ताबा नसेल तर मनुष्य विषयासक्त होतो आणि त्यातच रममाण होऊन खऱ्या संसार सुखापासून दूर जातो. सर्वांना अभय देणे हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. तप करणे म्हणजे दुसरे तिसरे काही नसून आपल्या सर्व कामना आणि इच्छा यांचा त्याग करणे होय. आणि या कामनांचा त्याग केल्यावर माणसाला आपल्या वासनांवर सहज विजय मिळवता येतो आणि वासवा वासनांवर विजय मिळविणे हेच खरे शौर्य आहे. मधुर भाषणाला ऋत असे म्हणतात. ऋत म्हणजे सत्य आणि धर्म. ऋतच्या मार्गावर चालणे म्हणजे सत्य आणि न्यायाच्या मार्गावर चालणे. प्रत्येकाने नैसर्गिक रीतीने नैसर्गिक नियमानुसार चालणे म्हणजे ऋत होय. कोणत्याही कर्मात आसक्त न होणे म्हणजे पावित्र्य. सर्व कामनांचा त्याग करून जगणे म्हणजेच संन्यस्त जीवन जगणे होय. एखादी गोष्ट मिळाली किंवा न मिळाली तरी मनाचा तोल ढळू न देणे, दुःख न करणे म्हणजेच संन्यस्त जीवन जगणे होय. धर्माचरणाने वागणारा माणूसच धनवान होय. धर्म हा माणसाचे कल्याण करतो आणि हा धर्म हेच माणसाचे कल्याण करणारे धन आहे. लौकिक धन माणसाचे कल्याण करीलच हे सांगता येत नाही, कारण ते जास्त प्रमाणात मिळाले तर विषाप्रमाणे परिणाम करते. म्हणून आपले कल्याण व्हावे असे वाटत असेल तर धर्माचरणाने वागावे असे भगवंत सांगतात.
एखाद्याला दक्षिणा देणे म्हणजे ज्ञान देणे, कारण ज्ञान हीच खरी दक्षिणा आहे, लौकिक धन नव्हे. म्हणूनच ज्ञानाला पवित्र मानले आहे. आपले बळ वाढवायचे असेल तर प्राणायाम नियमित करावा. म्हणूनच पूर्वसुरींनी आपल्याला जी नित्यकर्मे सांगितली आहेत त्यात संध्यावंदन हे प्रमुख आणि आवश्यक कर्म म्हणून सांगितले आहे. त्यात प्राणायाम येतोच. भगवंताचे ऐश्वर म्हणजे भग आणि त्याची भक्ती हाच उत्तम लाभ होय. या भक्तीनेच माणसाला ब्रह्म जाणून घेता येते आणि त्याला जाणून घेणे हीच खरी विद्या होय. पाप करण्याची घृणा वाटणे म्हणजे खरी लज्जा होय. निरपेक्ष असणारा माणूसच खरा श्रीमंत असतो. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करणे हेच खऱ्या श्रीमंतीचे लक्षण होय. सुखी माणूस तोच जो सर्व सुखदुःखांच्या पलीकडे गेलेला आहे. संसार बंधनाचे आणि मोक्षाचे स्वरूप ज्याला समजले तो खरा पंडित होय आणि जो देहाविषयी ममत्व बाळगून असतो तो मूर्ख समजावा. आपल्यातील सत्वगुणांची वृद्धी करणे हाच खरा स्वर्ग आहे आणि तमोगुणांची वृद्धी हा नरक होय. स्वर्गसुखाचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्यातील सत्वगुण कसे वाढतील याचा माणसाने प्रयत्न करावा. जो नेहमी असंतुष्ट असतो तो खरा दरिद्री आणि इंद्रिये ताब्यात नसणारा कृपण असतो. एवढेच नाही तर कुणाचेही गुणदोष पाहणे हाच सर्वात मोठा दोष आहे आणि ते दोन्ही न पाहणे हा श्रेष्ठ गुण आहे, असा उपदेश भगवंत उद्धवाला करतात. याचे बारकाईने वाचन केले तर लक्षात येते की आपले आचरण कशा प्रकारचे असले पाहिजे म्हणजे आपण सुखी होऊ, याचाच याचेच मार्गदर्शन भगवंताने आपल्याला याद्वारे केलेले आहे. याच्या अभ्यासाने यातील काही गुणांची जोपासना आपल्याला करता आली तर आपले आयुष्य म्हणजे स्वर्गच होईल हे निश्चित. यानंतर भगवंत उद्धवाला ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग याचे मार्गदर्शन करतात, ते आपण पुढील भागात पाहू.